अक्क्याला बी आवडू लागेल. काठावर सुद्धा आलेले आहेत मुरुमासे खाण्यासाठी, दिसत असतील तुम्हाला. आलेले आहेत आता आपल्याला. पहिले ट्रॅपला आपण एवढे काढले, जास्त नाही, आपण 2-3 काढलेत, तेवढे एवढे तेवढे याच्यात आपल्याला एवढे भेटलेत.
पण मुरदुंग्या धरता येईल ना एक माणूस. काय मोटर धरला तर
हे पाहिजे तवर लवकर.
हे तर धरला का इथे आडवी झाले पण तिकडून सातवार येतील त्या.
तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण ना एकदमच लहान मासा पकडायसाठी आलो आहे. त्यासाठी आपण 2 ट्रॅप आणलेले आहेत. तर चला तुम्हाला एक नदीवर म्हणजे लोकेशनला जाऊन दाखवतो तुम्हाला. आज ना एकदमच भारी मासा भेटणार आहे आपल्याला. तर मासासुद्धा मार्केटला ना तो 800 रुपये किलोनी जातोय. तर आज तोच मासा पकडण्यासाठी आपण 2 ट्रॅप आणलेले आहेत. तर चला पाहू आता मासे आपल्याला भेटतात का नाही. एकदमच लहान मासा येतो, खायला सुद्धा चांगला आहे. म्हणजे त्यात काटे राहतात, पण लहान मासा असल्यामुळं काटे काय समजू येत नाही. तर चला आता पकडून पाहू आपण तो मासा आपल्याला भेटतो का. तर चला डायरेक्ट लोकेशनला दाखवतो तुम्हाला. आणि लोकेशनसुद्धा एकदमच भारी आहे आज. धरणाचं पाणी ना नेमकी 2 वाजता आज बंद केलं आहे. तर आम्ही सुद्धा 3 वाजता इथं पोहोचलो, आम्हाला 1 तास लागला इथं यायला. तर लोकेशनला सुद्धा येऊन पोहोचलो. लोकेशन आपलं नदी इथंच खाली आहे. तर चला इथं गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. लोकेशनला आलो आहे. तर पहा तुम्ही, लोकेशन एकच नंबर आहे मित्रांनो आज. तर ना ते मासे पकडण्यासाठी आपल्याला थोडे लहान खेकडे लागणार आहेत. तर खेकडे शोधू आता, जर भेटले तर लयच भारी होणार आहे. तर चला मी पण शोधतो जरा, म्हणजे लवकर पटकन भेटतील आणि मासेसुद्धा लवकर भेटतील आपल्याला. तर आपल्याला असे लहान साईजचे खेकडे शोधायचे आहेत.
तर असे आपल्याला भरपूर लागतील. इथं आकाशसुद्धा शोधतोय. तर चला हे पटापट आपण आता गोळा करून घेऊ. हे आपल्याला खेकडं भेटायला पाहिजे मेन म्हणजे, कारण खेकडंच खाण्यासाठी येतात. आखे इथं बघ मोठी दगड आहे ही बघ.
नाही काय.
नाही काय आहे का? हां दाखव बरं. तर हे पहा, अशा साईजचे आपल्याला खेकडे लागतील. म्हणजे एवढेच नाही, लहान जरी भेटले ना तरी चांगलंच आहे आपल्याला. दाखव आखे चावल ते बघ नांगोडा. तर नांगोडासुद्धा एकच आहे, म्हणजे दोन आहेत, एक लहान आहे त्याला. हा पहा इकडे दिसत असेल तुम्हाला. ते ब्लर का होत आहे? आपले दाजीसुद्धा आले तिकडून, त्यांनी जे लोकेशनचं माहिती दिली होती. मागंसुद्धा आपण एकदा आलतो, त्यांच्याचमुळं आलो होतो, आता परत आलो आहे. आहे का आक्या? आहे का? लहान आहे ना? हे पहा, हे लहान लहानसुद्धा अशी भेटले ना आपल्याला, खूपच लहान आहे ते तरी चालेल. इथंच पुढं धरण आहे या नदीचं, पुढं धरण आहे. धरणाचं जस्ट आज 2 वाजता पाणी बंद केलं आहे वाटतं. तर त्यासाठी लहान मासे पकडायला आलो आहे. पाहू आता आपल्याला किती भेटतील ते. आपले दाजीसुद्धा आले तिकडून. हा भेटले, जराशी भेटले ते काय तिथं ठेवलेत,
किती किती गावले?
ते काय तिथं ठेवलेत ना.
किती आणले तिथं?
आहेत थोडेसे आहेत, म्हणजे मोठाले 2 आणलेत आणि असे 2 मोठाले आणलेत आणि लहान 3 आहेत वाटतं.
मी पण आणलेत खाली तीन.
बरं मग पटकन मासे तरी पकडून होते. मग खाली चला मग तिकडं भेटते.
हा, भेटली एक.
भेटली का? हे पहा, अशी साईज पाहिजे आपल्याला.
मोडायची ना?
मोडायची ना, नांगोड्या मोडून टाका त्याच्यावर, ठेवा तिथं.
दाजी आहे खेकड.
हा पाहतो ना आता याच्या खाली
बघ.
आहे पा,
हा, चांगली साईजची आहे रे.
चांगली साईज आहे ना. हे आपल्याला रेसिपीला चालेल, पण आज आपल्याला मासे पकडायचेत लहान ना, त्यासाठी आपण पकडतोय. या साईजची आवली एक आता चांगले मोठे.
असे बांधून घ्यायचे आहेत. लहान आणलेले आहेत थाळे आपण, तर त्याला फडकं लावले. तर हा एक ट्रॅप आहे आणि एक ट्रॅप आपण दुसरा आणले. तर ह्या कडे आणलेले आहेत आपण, तर त्याच्यात फक्त दगड टाकून आणि खेकडी टाकणार आहे त्याच्यात. तर खेकडी कशा टाकायचे ते पण दाखवतो तुम्हाला पुढं. तर चला आधी सगळ्यात आधी बांधून घेऊ पटापट. तर अशा आपल्याला बारीक करायचे आहेत खेकडी, थोडा बारीक कर. तर ना हे आता आपण थोडं थोडा याच्यात टाकणार आहे हे असं एकदमच.
वरच्या बाजूने चढा जरासं.
हां हां करेल, टाकतो त्याच्यात. आणि हे थोडंसं मांदा आहे ना ह्यो खेकडीचा, हा वरून लावून घेऊ असं बस ना. तर चला एक लावून दाखवतो तुम्हाला. तर इथं आपण थोडा म्हणजे माझ्यावर मागायचं मागायचं थोडं मागा.
आपण सुतई घेतलेली आहे, ती कटिंग करणार आहे आपण.
तर असा आपण एक खड्डा केलेला आहे त्याच्यात. तर आता वरती हे लावणार आहे. तर पाहू मासे पण दाखवतो तुम्हाला लगेच. मासे सुद्धा इथं जमा झालेले आहेत. तर पाहू लावतो मी.
हे असे लावायचे.
पहा इथं मुरु मासे सुद्धा जवळ जमा झालेले आहेत. ते पहा ताटावर सुद्धा आलेले आहेत मुरु मासे खाण्यासाठी, दिसत असतील तुम्हाला.
बाकी पीठ लागणार आहे म्हणून.
थांब, चालू करेल ना.
तर चला आपण इथून तर थोड्या वेळासाठी बाहेर जाऊ आणि ही काढून पण दाखवू तुम्हाला. तर हा एक दुसरा ट्रॅप आपण आणला होता, म्हणजे कढई येते, त्याच्यात आपण टाकून घेऊ आणि त्याच्यामध्ये ना आपण दगडं टाकणार आहे, थोड्या मोठ्या आणि थोड्या बारीक अशा दगडा टाकणार आहे, म्हणजे मासे त्याच्यात जाऊन बसतील. मोठ्या दगडा टाकणार आहे जास्त करून.
ते तर
दगड ना आपण जास्त टाकणार आहे त्याच्यात, मासे सुद्धा येतील त्याच्यात. पहा असे दगड. तर चला हा ट्रॅप लावून दाखवतो तुम्हाला.
लावतो इथं.
याला सुद्धा दगड लावून घेऊ. ट्रॅप सगळे लावून झालेत, बाकी वरती लावलेत ना ते आता काढून पाहिजेत आपल्याला. तर चला पाहू आता काढून. हे पहा एवढे आलेले आहेत आता आपल्याला. पहिले ट्रॅपला आपण एवढे काढलेत, जास्त नाही, आपण 2-3 काढलेत, तेवढे एवढे तेवढे याच्यात आपल्याला एवढे भेटलेत. मुरुमासे आहेत पहा. तुमच्या काही याला काय म्हणतात तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
तुझं दार भोजी चल.
हे वाटत पवारची भुजे तरी एक वडत 3-1 किलो होत्यात. मुर्या बिर्या मुरू बिरू ते.
कोण असं असेल ना का?
ऐ.
तर आता आपल्याला मासे जास्त भेटले नाही, तरीसुद्धा 2 ट्रॅप लावून ठेवलेत. म्हणजे आपण कड्या आणले होते ना तेच 2 लावलेले आहेत आणि खाली झोळणाने पकडेल म्हणजे पकडू राहिलेत मासे. तर आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांचे मासे पाहू आता, त्यांना सुद्धा किती भेटलेत. म्हणजे ते काका आणि मामा दोघंच आहेत आणि आत्या आणि हे जे असे 2 माणसं आहेत, 4 माणसं आहेत ते. तर चला आपण त्यांच्याकडे जाऊन पाहू त्यांना किती भेटलेत मासे.
थोडा झालं किती
एक मळ्या भेटलाय का?
घरी आहात रे.
हा एक मळ्या भेटला आहे, त्याच्यात असतील खाली, पाहू आता आपण. <laughs> पहा माशी पहा. हे कोणता मासा आहे?
दांडवण मासा.
दांडवण. तर दांडवण, चिलापी आणि काही लहान झिंगे पण आहेत आणि मुरुमाशी जास्त आहे त्याच्यात. ही मुरुमाशी काय किलो जातात?
600.
600.
600 नाही रे, 8 थांब.
तर भरपूर सुद्धा मासे भेटले त्यांना. ही मुरी मासा पहा किती मोठा आहे एक. साईज पहा त्याची, चांगल्या साईजचा भेटला आहे एक. तिकडे खाली ना झोळण्याने पकडून राहिलेत. चिलापी पहा इथं चालली. तर ते तिकडे आहेत खाली. तर आता आपण त्यांच्याकडे जाऊ. तर पाणी सुद्धा जास्त खोल नाही आहे, दोन झोळण्या लावेल आहेत तिथं. <laughs> तरी आपण त्यांच्या जवळ जाऊन पाहू अजून, म्हणजे मासे किती भेटतील झोळण्यात ते पाहू.
Ya, ikun hera ya siundia. Nihar. Ya
ती माती जरा झारा.
चांगले आलंच रे, खतरनाक.
नाहीतर
पक्के डेंजर आले रे.
माती जरा झारी टाका, नाहीतर काय ते
ती सारव इकडं.
बाई येता हात घालते
हिल.
एक तर
तिकडे चाललात.
इकडं चाललं इकडं.
पांढरी जा का
चिंबोरा हा काळा असतोय पण पांढरा कस काय आला आहे?
मोठ्या
ते तर मोठे आक चिंबरी जात.
<laughs> चिंबोरी. पहा चिंबोरी कशी पांढऱ्या कलरची आहे, म्हणजे पिवळा कलर आहे तिला.
मध्ये घुसला.
झिंग्या झाल्यात सगळ्याच.
आयला गोदडी टाकूलाच लागत रे एखाद फूट.
हे ती टाकू का?
ए मग करा
हे ती करंजाला अडकायची राहणार ते.
ती वाळीला
टाका रे चला.
खाईल तर खाईल कोणी एखाद दिवस.
आपल्याला झील यावा गेल तर एखाद चुकी.
एखाद रेवील दाता खलत जीवा.
त्या दगडात
घसाय घसाय ना काय ढेबऱ्यांचं पण
एकला दिसणार तिथं.
चिवचिव. कोण कोणला रे?
मावसला.
हे काय शिवल्या पण पांढरलं जा.
अजून राहिलं.
आपण तासात ठेवलं.
पण मुरदुंग्या धरता येईल ना हा एक माणूस. काय मोटर धरला तर चेहरा
त्या
हे पाहिजे तवर लवकर.
मुसलमान इकडे हे तर तू हेर काही ते आडवी झालो पण तिकडून का द्वारे येतील त्या त्या तिकडून येतील का चालेल.
शकवा.
तर जोळणं लावून घेते आता.
वायर पाहतो.
तर आता इकडं झालं जेवण आपलं. काय असं असेल.
तर जोळणं लावून घेतलंय. आता पाहू हे जोळण्यामध्ये किती भेटतात. खेकड भेटली वाटतं इथे. असे दोन जोळणं आहेत, एक जोळणं तिकडे पुढं लावेल आणि एक इथंच मागच्या जोळणामध्ये म्हणजे झिंगे मासे जास्त आले त्याच्यात. तर या जोळणामध्ये पाहू कोणते मासे येतात ते. जास्त करून झिंगेच येतात, मुरू काय येत नाही. हे पहा मुरू मासे.
इकडं परत
अजून कडक कडक राहणार अजून. खपव मग या रिक्षाला, मग आम्ही अजून इकडे जाऊ. नाही नाही, रिक्षाला जा.
मग ते गोल कोण बोला.
इथं जोळणं लावून घेतलंय.
ठेवू का? निराश नको रे.
काय आहे, खेकड आहे का? <laughs> दे ते जोळणात टाक.
जाळात नको टाकू, नको दिसत नाही ना.
नको का? जोळणं काढून घेतलंय पहा आता.
पाडील.
ते जोळण्यात मासे आहेत का नाही पाहू आता.
मी मोळ्या बेळ्याला
अजून दोन, अजून दोन, अजून दोन पेंड्या असल्यावर
अजून
टाइम किती झालाय गंधा?
हा.
एकाच पाडाला एक.
6:19.
म्हणजे 6:30 झालेत मित्रांनो. म्हणजे शेवटचा जोळ नाही, आता घरी निघायला लागेल.
दगडा वाजण्यात रे.
नाही फाटला.
दगडा नाही फाटना.
नुसतं पिचे आणत काय
वाकड तिकडं आणा.
यार
कसते
ए भाज्या टाकी द्यायचं काय?
त्या तर काय खोला नव्हता काय घालना
ते साईडला पण बार ते
टरकरी वाज नव्हतं काय
त्याला पका मोठा बोगदा पड.
यो
तीन बार
हे हाय तसं.
याच्यात सुद्धा झिंगे आलेले आहेत आता परत, आणि काही चिलापे आहेत. याच्यात जास्त करून खेकडे आलेले आहेत.
चला आता हे बिरडावर.
<laughs>
जादू काय का नाही नाही ती
जादू आला. एक झोळीनी होती.
बस.
जादू नव्हती यार.